हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेमध्ये पुढे काय होणार, दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न कसं होणार, baljabai या दोघांचं लग्नाचं काय कारण काढणार याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच लागून राहिली आहे. परंतु त्यांचं लग्न कसं होईल हेच आपण आजच्या या एपिसोडमध्ये, आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मैत्रिणींनो, आजपर्यंत आपण पाहिलंय की दुष्यंत आणि कृष्णा या दोघांमध्ये काहीही साम्य नाहीये. कृष्णा ही भूमिकन्या आहे, मातीशी जोडली गेलेली, जिला चिखल आवडतो, प्राणी आवडतात, शेती करायला आवडते. तर दुष्यंत हा राजकुमार, ज्याची शंभर एकर शेती असून सुद्धा त्याला शेती करायला आवडत नाही, गाव आवडत नाही, माती आणि चिखल आवडत नाही. त्याला आवडतं फक्त शहर आणि शहरातील चकचकीतपणा. दुसरीकडे या दोघांच्या आर्थिक परिस्थितीत सुद्धा जमीन आसमानाचा फरक आहे. जेथे राजकुमार असलेला दुष्यंत त्याला आपल्या पैशांचं काहीही देणं घेणं नाहीये, परंतु कृष्णा ही बाबाने करून ठेवलेलं कर्ज फेडण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करते. दुष्यंतवर त्याची आई वेड्यासारखं प्रेम करते, परंतु कृष्णाला आईचं प्रेम मिळतच नाही. सख्खे आईबाप तर नाहीच, परंतु सावत्राई तिचा अतोनात छळ करते. आणि कृष्णा आणि दुष्यंत या दोघांमध्ये आधीपासून फक्त भांडणं होत आहे. नियतीने त्यांना अशा परिस्थितीत एकमेकांसमोर आणून ठेवलंय की फक्त गैरसमज आणि भांडण त्यांच्यामध्ये होत असतं. तर दुष्यंतची आई baljabai हिच्याशी सुद्धा कृष्णाचं नातं काही चांगलं नाहीये. कधी कृष्णा तिचा गावकऱ्यांसमोर पानउतारा करते तर कधी तिच्या डोक्यात काठी घालते. म्हणूनच baljabai सुद्धा कृष्णावर खूप चिडलीये, दुष्यंत सुद्धा कृष्णावर चिडलाय. मग या दोघांचं लग्न होणार तरी कसं? हा सगळ्यात मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. आपण आतापर्यंत पाहतोय की कृष्णा ही बाळजाबाईच्या हिटलिस्टवर आलीये. कृष्णाला धडा शिकवायचा, फक्त इलेक्शन होऊ देऊ जायची वाट ती पाहते. एकदा काय इलेक्शन झालं, कृष्णाला काय करू आणि काय नको असं तिला झालंय. मग नेमकं असं काय होणार की ज्या कृष्णाचा काटा काढायचा बाळजाबाईने ठरवलाय त्याच कृष्णाला ती स्वतःची सून बनवून घेणार आहे. दुष्यंत आणि कृष्णा या दोघांचं लग्न होईल हे तर आपण मालिकेच्या पहिल्या ट्रेलरमध्ये, प्रोमोमध्येच पाहिलं होतं की baljabai ही स्वतः कृष्णाचा हात मागायला कृष्णाच्या घरी जाणार. दुष्यंत हा नाईलाजाने आपल्या आईच्या इच्छेसाठी कृष्णाशी लग्न करायला तयार होईल. मग हे सगळं नेमकं होणार तरी कसं? तर मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की येत्या काही दिवसामध्ये कृष्णा आणि बाळजाबाईच्या गावामध्ये ग्रामपंचायतीचं इलेक्शन होत आहे. बाळजाबाईला सरपंच बनायचंय आणि सरपंच बनण्यासाठी ती साम दाम दंडभेद हे सगळं ट्राय करते. परंतु पुढील काही एपिसोडमध्ये असा काहीतरी ट्विस्ट येईल ज्यामुळे कृष्णा ही गावकऱ्यांसमोर बाळजाबाईचा असा काही पान उतारा करेल ज्यामुळे बाळजाबाईला सरपंच पदाची निवडणूक एकतर लढवताच येणार नाही किंवा ती ही निवडणूक हरणार आणि याचा संपूर्ण दोष baljabai कृष्णाला देईल. परंतु कृष्णाला धडा शिकवायचा तर तिला स्वतःच्या घरात आणावं लागेल आणि तिला घरात आणल्यावर आपण तिला जन्मभराची अद्दल घडवायची असं baljabai ठरवणार आणि कृष्णाला घरात आणण्यासाठी तिला स्वतःची सून बनवायची हे सुद्धा ती ठरवणार. म्हणूनच ती दुष्यंतबरोबर कृष्णाचं लग्न लावून देणार आहे. आणि हा सगळ्यात मोठा ट्विस्ट मालिकेतील, जेव्हा दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न होईल. कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न झाल्यानंतर ती दुष्यंतला गावाकडेच बोलवून घेणार. जशी कृष्णा ही मातीशी जोडली गेली आहे, तिला शेती करायला आवडतं, तसंच ती दुष्यंतला सुद्धा आवड लावणार. म्हणजे एकूणच या मालिकेची गोष्ट खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. बाळजाबाईने ज्या उद्देशाने कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न लावून दिलंय तो उद्देश पूर्णपणे पुसला जाईल आणि कृष्णा ही baljabai, दुष्यंत या सगळ्यांना लाईनवर आणणार, या सगळ्यांना बदलणार, स्वतःच्या प्रेमाने स्वभावाने सगळ्यांचं मन जिंकून घेणार. एकूणच halad rusli kunku hasla ही मालिका आता जितकी भारी आहे त्यापेक्षा कित्येक पटीने येणाऱ्या एपिसोडमध्ये भारी असेल. प्रेक्षकांचं मन जिंकून घेईल, प्रेक्षकांच्या मनावर राज्य करेल. त्यातच मालिकेतील कलाकार हे तर आपल्या सर्वांचे फेवरेट आहे, या शंकाच नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, असा कोणता ट्विस्ट येईल ज्यामुळे baljabai कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न लावायला तयार होईल? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सगळे अपडेट्स, सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद.